महिलेकडूनही पुरुषाची छळवणूक होत असते. हे वास्तव स्वीकारण्यासाठी समाजाची मानसिकता नाही. पुरुषच महिलेला छळतो यावरच समाजाचा दांडगा विश्वास आहे. महिलेनं छळलं अशी तक्रारही पोलिसांकडून दाखल करून घेतली जात नाही. महिलेनं छळलं असं सांगणं पुरुषांना लाजिरवाणं वाटत असतं. हाही मानसिकता बदलण्याचा एक मुद्दा आहे. परिणामी पीडित पुरुष तक्रार दाखल करायला धजावत नाही. तरीही आता काही बदल होऊ लागले आहेत. आपण पाहतोय की महिलांवरील अत्याचाराबद्दल समाजात मोठ्या प्रमाणात आवाज उठवला जातो. त्यांना कायद्याचं पाठबळ देखील आहे. काळ बदलेल तसं महिला या कायद्याचा वापर करतही आहेत. मात्र आपल्याला समाजात अशा घटना दिसतात की जिथं पत्नी नाही तर नवरा पीडित असतो. पत्नी ज्यावेळी पीडित असते त्यावेळी तिच्या बाजूने कायदे आहेत, मात्र पुरुष पीडित असतो त्यावेळी काय? आज आपण हाच विषय चर्चेला घेतला आहे. याबाबत प्रसिद्ध ॲडव्होकेट हेमंत माळी यांना आपण TV NXT मराठीच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे. तर नमस्कार सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या TV नेक्स्ट मराठीच्या स्टुडिओमध्ये तुम्ही आलात.
नमस्ते.
आणि आता आपण विषयाला सुरुवात करूया. मला पहिला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की एखाद्या स्त्रीवरती किंवा पत्नीवरती सासरच्या लोकांकडून किंवा पतीकडून जेव्हा अत्याचार होतात, अन्याय होतात, त्यासाठी बरेच कायदे आहेत, तिला त्रास होत असेल तर. पण असेच कायदे पुरुषांच्या बाबतीत आहेत का, की जर पुरुषाला त्रास होत असेल किंवा त्यांच्या सासरच्यांना स्त्रीकडून त्रास होत असेल तर?
आता आपण पाहिले किंवा खूप जणांना या गोष्टीची कल्पना आहे की एखाद्या महिलेवर जर काही अन्याय होत असेल, म्हणजे एखाद्या बायकोवर काही अन्याय होत असतील, तर अशा वेळेला त्याच्यासाठी खूपसे कायदे आहेत. जसं आपण गेल्या वेळी पाहिले की the Protection of Women from Domestic Violence Act, एखाद्या स्त्रीवर घरामध्ये काही अत्याचार होत असतील तर ती त्या संदर्भात दाद मागू शकते. पण आजकालच्या प्रकरणामध्ये आपण पाहतोय की काही ठिकाणी पुरुषांच्यावर म्हणजे नवऱ्यावर पत्नीकडून खूप वेळेला त्रासाचे प्रसंग घडत आहेत. तर अशासाठी असा कुठला स्पेसिफिक कायदा अजून तरी निघालेला नाही आहे. पण त्याच्यामध्ये त्या नवऱ्याला त्या बायकोविरुद्ध घटस्फोट मागता येतो. अशा पद्धतीच्या काही गोष्टी आहेत की तिच्या त्रासापासून त्यांना सुटका हवी असेल तर तिला घटस्फोट मागण्यासाठी जर एखादी पत्नी त्या पतीला त्रास देत असेल तर तो पती त्या ग्राउंडवर की ती त्रास देते म्हणून कोर्टामध्ये तिच्याविरुद्ध घटस्फोटची केस दाखल करू शकतो.
घटस्फोट घेऊ शकतो. मग अशा वेळेस जेव्हा महिलेची चुकी असेल, पत्नीची चुकी असेल, त्यावेळी सुद्धा पुरुषाला पोटगी द्यावी लागते का?
पोटगीचा हा विषय तसा खूप महत्त्वाचा आहेच, कारण खूप वेळा आपण पाहतो की जे पुरुष पीडित असतात ते या पोटगीमुळं खूप वेळा असतात. तर जर त्या महिलेची चुकी असेल, पहिल्यांदा हे बघितलं जातं की त्यामध्ये ती महिला मिळवती कमवती आहे का.
हं.
आणि जर त्या पुरुषानं जाणून बुजून, त्या नवऱ्यानं जाणून बुजून जर त्या स्त्रीला तिच्या खर्चाची सोय केली नसेल तर त्याच वेळेला पोटगीचा विषय असतो.
हं. हं.
जर त्यामध्ये पत्नीची चूक आहे असं दिसून आलं, कारण ती स्वतः त्या नवऱ्याला सोडून गेली आणि जाणून बुजून ती फक्त पोटगीसाठी म्हणून ती अशा काही केसेस करत असेल तर अशा वेळेला तिच्या चुकीमुळं तिला पोटगी मिळेल असं होणार नाही, त्यावेळी तिची पोटगीची मागणी नक्कीच नाकारली जाऊ शकते.
हां. अच्छा. मग अ, पोटगी कुठल्या प्रकारात दिली जाते? म्हणजे कसं ठरवलं जातं की ह्या व्यक्तीला ही इतक्या रकमेची पोटगी असते?
आता पहिल्यांदा त्यामध्ये हे पाहावं लागतं की खरोखर ती कमवती आहे का आणि तिला नेमक्या किती त्या अमाऊंटची गरज आहे, म्हणजे किती पोटगीची रक्कम तिला तिच्या दैनंदिन खर्चासाठी आवश्यक आहे.
अच्छा. हं.
हेही पाहिलं जातं की पतीचं जे राहणीमान आहे ते सुद्धा विचारात घेतलं जातं. पतीच्या राहणीमानाप्रमाणे त्या पत्नीला जगता यावं इतपत पोटगी तिला मिळू शकते.
अ, तर अशा प्रकरणामध्ये आता तुम्ही म्हटलात की अ, एखादी महिली कम महिला कमवती असेल तर अशा प्रकरणामध्ये कितपत पोटगी दिली जाते किंवा नाकारली जाऊ शकते का?
जर ती महिला कमवती असेल तर तिला पोटगी मागण्याचा अधिकार तसा राहत नाही. म्हणजे जसं आपण पाहतो की पोटगीचा हेतूच असा आहे की जर त्यांच्यामध्ये काही डिस्प्यूट आहे आणि तिची चूक नाही आहे आणि नवऱ्याच्या चुकीमुळे तिला वेगळं राहावं लागतं, तर अशा वेळेला तिच्या उदरनिर्वाहासाठी जी रक्कम लागते ती पोटगीची रक्कम असं आपण म्हणतो.
हं. हं. हं.
आणि जर ती कमवती असेल, ती पैसे चांगले मिळवत असेल तर तिला पोटगी मागण्याचा अधिकार सुद्धा नाही.
अच्छा. मग अ, काही वेळेला पतीच जर कमवत नसेल तर त्याला बायकोकडून पोटगी मागण्याचा अधिकार आहे का?
यामध्ये आपण पाहायला गेलं तर हिंदू मॅरेज ॲक्ट म्हणून जो कायदा आहे त्याच्यामध्ये एक कलम आहे की ज्या वेळेला पत्नी कमवत असेल आणि पती कमवत नसेल तर अशा वेळेला पतीसुद्धा पत्नीकडून पोटगी मागू शकतो.
हं. हं.
म्हणजे कायद्यामध्ये असणारी ही एक प्रोव्हिजन आपण पाहतोय की ज्या ठिकाणी पतीला जो कमवत नाहीये त्याला त्याच्या पत्नीकडून कडून सुद्धा पोटगी मागण्याचा अधिकार प्राप्त होतो.
<chuckles> हं. पण कुठल्या वेळेस ही अ, म्हणजे चुकी दोघांपैकी कुणाचीही असेल तर?
नाही, त्याच्यामध्ये आपण असं पाहतो की जर पत्नी कमवतीये आणि पती कमवू शकत नाही अशी परिस्थिती असेल तर पती त्या ठिकाणी पत्नीकडून ही पोटगी मागू शकतो.
हं. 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 बरेचदा मुलींचं शिक्षण झालेलं असतंय, पण अ, त्या जॉब करत नाहीत. अशा वेळेस ती पोटगी मागू शकते का?
आता त्याच्यामध्ये खूपसे उच्च माननीय नामदार उच्च न्यायालयांचे न्याय निर्णय आहेत की ज्या वेळेला एखादी महिला उच्च शिक्षित आहे, तिला नोकरी मिळू शकते, पण ती जाणून बुजून नोकरी करत नाही आणि मग नवऱ्याकडून पोटगी मागते, अशा वेळेला अशा महिलेला पोटगी देऊ नये असे आदेश सुद्धा झालेले आहेत.
त्यामुळं मी शिकले चांगलं, फक्त नवऱ्याला त्रास देण्यासाठी मी पोटगी मागणार आणि मी काही काम करणार नाही असं चालणार नाही, किंवा असं कायदाही म्हणत नाही की उच्च शिक्षित आहे तिला नोकरी मिळू शकते पण तिनं काही काम न करता तसंच बसून राहावं आणि नवऱ्याकडून येणारी पोटगी फक्त घेत राहावं असं कायदा म्हणत नाही.
हं. अच्छा. तर मग बरेच केसेसमध्ये काय होते की पुरुषाला त्रास द्यायचे असे बरेच मोटिव्ह असतात किंवा नसतात, पण एखाद्या वेळेस असं होतं की पत्नीचे परपुरुषाशी संबंध असतात, मग त्या विषयासंदर्भात बायको विरुद्ध कोणती ॲक्शन घेता येते पुरुषांना?
आता त्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर त्या घटनेसाठी तो नवरा तिच्या विरुद्ध घटस्फोट मागू शकतो, हा एकमेवच त्याच्यामध्ये मार्ग आहे.
हं.
म्हणजे ज्याच्यामध्ये पहिल्यांदा की ज्याच्यासोबत त्या स्त्रीचे संबंध होते त्याच्या विरुद्ध केस दाखल करता येऊ शकत होती, पण माननीय नामदार सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यामध्ये दिलेल्या निर्णयाप्रमाणे आता तसं त्या पुरुषाविरुद्ध काही के केस दाखल करता येऊ शकत नाही अशी स्थिती आहे.
हं. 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 पत्नीला पतीपासून किंवा पतीच्या कुटुंबापासून त्रास होऊ नये म्हणून प्रोटेक्शनचे कायदे आहेत, तसे पुरुषांसाठी कुठले कायदे आहेत?
तसं अजून तरी कोणता कायदा निघालेला नाही, पण अशा कायद्यांची गरज आहे. कारण आजकाल आपण पाहिलं तर फक्त महिलाच किंवा पत्नीच वरच अन्याय होतात असं नाही. काही वेळेला आपण पाहतोय की नवऱ्यावर त्या स्त्रीकडून, म्हणजे त्याच्या पत्नीकडून किंवा पत्नीच्या कुटुंबाकडून वेगवेगळ्या प्रकारे त्रास दिला जातो. मग तो मानसिक स्वरूपाचा असेल, आर्थिक स्वरूपाचा असेल, याच्या संदर्भात कुठेही विशेष करून बोललं जात नाही.
हं.
पण प्रत्यक्षात असे खूपशे केसेस आहेत ज्यामध्ये नवऱ्याला जाणून बुजून त्रास दिला जातो त्याच्या पत्नीकडून आणि त्या त्याच्या तिच्या कुटुंबाकडून. त्यामुळे माझ्या मते या बाबतीतही विचार करून कायदे होणं आवश्यक आहे, कारण आता ती काळाची गरज बनली आहे.
हं. मग बायको वारंवार जर मानसिक त्रास देत असेल तर पती घटस्फोट मागू शकतो का? आणि मानसिक त्रास कुठल्या कुठल्या संदर्भातले समजले गेले पाहिजे असू शकतात?
तर यामध्ये आपण बघायला गेलं तर ज्या ज्या वेळेला हिंदू मॅरेज ॲक्ट जो कायदा आहे त्यामध्ये आपण पाहिलं तर एखादी पत्नी त्रास देत असेल, आता त्याच्यामध्ये क्रुएल्टी हा ग्राउंड त्याच्यामध्ये नमूद केले की एखादी त्याच्यामध्ये दोन्ही बाजूने, म्हणजे बायकोसुद्धा नवऱ्याविरुद्ध मागू शकते घटस्फोट त्या कारणावरून आणि नवरासुद्धा बायकोविरुद्ध मागू शकतो.
हं. हं. हं.
आता क्रुएल्टी डिफाईन करताना त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत की ज्यावेळी आपण बघतो की त्रास हा वेगवेगळ्या प्रकारचा असू शकतो, मानसिक असू शकतो, शारीरिक असू शकतो.
हं.
मग अशा पद्धतीचा कोणताही त्रास जर पत्नी देत असेल पतीला तर तो घटस्फोट मागू शकतो.
हं. यावेळी सुद्धा पोटगी द्यावी लागते.
हा घटस्फोट ज्यावेळी मागितला जातो तर हां
महिलेकडून हां, महिलेकडून त्रास होतोय हे प्रूफ झाल्यावरती पण पोटगीचा प्रश्न येतोच का?
नाही, आता जर महिलेकडून हा त्रास होत असेल तर अशा वेळेला सगळे पॅरामीटर्स चेक केले जातात की तिला पुन्हा पोटगीची आवश्यकता आहे का, किंवा जर तिच्या चुकीमुळे ह्या ती वेगळी राहत असेल तर अशा वेळेला तिला पोटगी दिली जात नाही.
हं. हं, हं. अच्छा. हं. पत्नीला नवऱ्याला आत्महत्या करणार अशी जर वारंवार धमकी देत असेल अशा प्लॉटवरती काय करावं?
नाही, असे आजकाल खूपसे प्रसंग घडत आहेत ज्या ठिकाणी पत्नी धमकी देते नवऱ्याला की मी असं नाही केलं, माझ्या मनासारखं नाही केलं तर मी त्या ठिकाणी आत्महत्या करेन किंवा तुम्हाला अडकवेन, तुमच्या कुटुंबाला अडकवेन.
हम्म. हम्म. हम्म.
तर ज्यावेळेला पत्नी असं एखादं धमकी देत असेल तर हा सुद्धा मानसिक त्रास म्हणून ओळखला जातो आणि या ग्राउंडवर, या मुद्द्यावर सुद्धा तो पती त्या पत्नी विरुद्ध घटस्फोटाची दाद कोर्टामध्ये मागू शकतो.
हम्म. अच्छा, मग हे मागताना हे प्रूफ करणं गरजेचं असतं का की ह्यांच्याकडून ह्या धमक्या येतात?
हो हो, ज्यावेळेला आपण कायदा म्हणतो आणि ज्यावेळेला आपण कोर्टामध्ये एखादी केस दाखल करतो, जर नवरा म्हणत असेल की पत्नी मला आत्महत्येची धमकी देते, साहजिकच जर ती अशा पद्धतीची धमकी देत असेल तर त्या पतीवर तो मानसिक त्रास होतो, त्याच्या विचारामध्ये, त्याच्या संपूर्ण जीवनावर त्याचा परिणाम होतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर अशा वेळेला जी घटना आहे आत्महत्या करणार अशी धमकी देते, तर ही बाब त्या नवऱ्यानं कोर्टामध्ये सिद्ध करणं आवश्यक आहे, कारण ती सिद्ध झाल्याशिवाय तर पुढं कोणताही आदेश नाही होऊ शकणार.
हम्म. हम्म. अजून एक प्रकार ऐकण्यात येतोय की नवऱ्यानं त्यांच्या आई वडिलांना सांभाळू नये असं महिलांकडून महिलांकडून होतंय आणि बऱ्याच केसेस अशा ऐकण्यात पण आलेल्या आहेत. अशा वेळी नवरा काय दाद मागू शकतो?
तर यामध्ये आपण जर पाहिलं तर आई वडील आहेत आणि नवऱ्यानं त्याच्या आई वडिलांना पाहू नये किंवा बघितलं तर त्या संदर्भात जो काही पत्नीकडून त्रास दिला जातो की तू तुझ्या आई वडिलांना बघू नको किंवा त्यांच्यावर खर्च करू नको, तर हा सुद्धा एक प्रकारचा त्या नवऱ्यावर होणारा अत्याचार आहे असं समजलं जातं.
हम्म.
माननीय नामदार सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यामध्ये दोन हजार सोळा साली एक निर्णय दिलेला आहे की आई वडिलांना सांभाळणे ही नवऱ्याची जबाबदारी आहेच आणि बायको जर त्यासाठी त्याला तो आई वडिलांना सांभाळू नये म्हणून जर त्रास देत असेल तर त्या कारणानुसार, त्या कारणावरून सुद्धा त्या नवऱ्याला पत्नीकडून घटस्फोट मागता येऊ शकतो.
हम्म. आता रिसेंटली आपण बऱ्याच घटना ऐकलेल्या आहेत, केसेस आहेत की एका कोणतं प्रकरण ते आठ पानी पत्र लिहिलं त्यांनी, तीन तासाचा व्हिडिओ केला आणि त्याच्यानंतर म्हणजे त्यांनी आत्महत्या केली पतीनं. मग अशा पण केसेस होतात की हुंड्यासाठी मला त्रास दिला जातोय म्हणून खोट्या केसेस घातल्या जातात पतीवर. अशा वेळेस काय केलं जातं, म्हणजे काय तरतूद आहे?
अशा वेळी
फौजदारी खटला त्याच्यावर करू शकतो का पत्नी विरुद्ध?
नाही, आता खोट्या केसेस केल्या म्हणून ते मध्ये प्रोव्हिजन्स आहेत की आपण केसेस दाखल करू शकतो, पण महत्त्वाचं ते सिद्ध होणं गरजेचं आहे की ती केस खोटी होती म्हणून.
हम्म. हम्म.
पण आता आपण पाहिलं तर माननीय नामदार सर्वोच्च न्यायालयाने जे काही न्यायनिर्देश अलीकडे दिलेले आहेत, त्यामुळे पहिल्यांदा जशी स्थिती होती की हुंड्यासाठी एखादी केस हुंडा मागतायत म्हणून एखादी केस दाखल होत होती, त्यावेळेला ताबडतोब अटक केली जात होती, पण आता तशी स्थिती राहिलेली नाही आहे.
हं. अच्छा.
त्यामुळं अशा काही केसेस झाल्या नवऱ्यांच्या विरुद्ध किंवा त्यांच्या कुटुंबाविरुद्ध तर घाबरून जायची काहीच गरज नाही आहे. तुम्ही विधिज्ञांची, वकिलांची भेट घेऊन सगळी माहिती घेऊ शकता. किंवा जे काही प्रकरणं काही प्रकरणामध्ये आपण पाहतो की टोकाचं पाऊल नवऱ्याकडून उचललं जातं आणि तेही आत्महत्या करतात, जी प्रकरणं आपल्याकडे पाहतोय, तर अशी घाबरून जाण्याची काहीच गरज नाही आहे.
हं.
जसं आपण म्हणतो की कव नाही त्याला डर कशाला, तर अशा ज्यावेळी काही केसेस होतील किंवा बायको जाणून बुजून अशा खोट्या केसेस करून जर त्रास देत असेल तर तो सुद्धा मुद्दा मान्य उच्च न्यायालय तसंच मान्य सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेला आहे की अशा काही खोट्या केसेस करून जर त्रास दिला जात असेल तर नवऱ्याला सुद्धा या बाबींच्यावरून खोट्या केसेसच्या बाबतीत जर होत असतील तर त्या ग्राउंडवर सुद्धा तो घटस्फोट मागू शकतो.
हं. हं.
आणि फक्त काही केसेस झाल्या म्हणजे काही फौजदारी केसेस झाल्या किंवा आणखी काही केसेस झाल्या तर नवरे मंडळींनी घाबरून जायची काहीच आवश्यकता नाही. त्याच्यामध्ये त्यांनी वकिलांची भेट घेऊन जी काही परिस्थिती आहे ती व्यवस्थित सांगून त्याच्यावर मार्ग निघू शकतात. त्यामध्ये फक्त बायको केसेस दाखल करते म्हणून त्रास होतोय म्हणून आत्महत्या करावी अशी स्थिती किंवा असा अशा पद्धतीचे कोणी काही गोष्टी करू नयेत. न्याय सगळ्यांसाठी आहे. ज्या ज्या वेळेला महिलांच्यावर महिलांवर अत्याचार होतो त्या त्या वेळेला महिलांना त्या ठिकाणी संरक्षण मिळेल, त्यांच्या बाजूने निकाल होतात. त्याच वेळेला ज्या ज्या ठिकाणी पुरुषांच्यावर अत्याचार होत आहेत आणि अशा काही घटना घडत आहेत तर कायदा पुरुषांचीही बाजू घेतो, ती बाजू समजून पुरुषांच्या बाजूने त्याच्यामध्ये निकालही दिले जातात. त्यामुळं घाबरून जायची काही गरज नाहीये, पॅनिक होण्याची काही गरज नाहीये, त्याच्यासाठी टोकाचं पाऊल उचलण्याची काही गरज नाहीये असं या माध्यमातून मी सांगू इच्छितो.
तर अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या प्रकरणात जर मुलं असतील तर त्यावेळेस पतीला जर मुलांचा ताबा पाहिजे असेल तर काय तरतूद म्हणजे काय करू शकतात ते, त्याच्यावरती उपाय काय असतो?
आता अशा प्रसंगी झालेल्या वादामुळं मुलांचा ताबा पत्नीकडे असेल आणि पतीला तो ताबा पाहिजे असेल तर तो मान्य कोर्टामध्ये त्या पद्धतीनं दाद मागू शकतो की मला ह्या मुलांचा ताबा हवा आहे म्हणून.
हं. पण असा काही नियम आहे का की आईकडेच मूल राहतं वगैरे?
नाही, आता असा काही नियम नाहीये. मुलांच्या बाबतीत जर आपण बघायला गेलो तर ज्यावेळी मुलं अज्ञान आहेत म्हणजे त्याच वेळेला तो हा ताब्याचा विषय येतो.
हं. हं.
जे मुलं अज्ञान आहेत त्यांचाच ताबा मागितला जाऊ शकतो.
हं.
आणि ह्या ताब्यांसाठी ताब्यासाठीचा विषय असा आहे, त्या मुलांचं हित बघितलं जातं.
हं.
म्हणजे कोणत्या परिस्थितीमध्ये त्या मुलांची जडणघडण चांगली होईल, म्हणजे त्याच्यामध्ये एक टर्म अशी आहे की welfare of children should be paramount consideration असं माननीय नामदार उच्च न्यायालय किंवा माननीय नामदार सर्वोच्च न्यायालयाने वारंवार सांगितलेलं आहे की मुलांचं हित, त्यांचं वेलफेअर कशात आहे, मग त्यांचा ताबा आईकडे राहिला तर चांगला आहे काय त्यांचा ताबा वडिलांच्याकडे चांगला आहे, ह्या बाबींचा मान्य कोर्ट विचार करेल आणि त्या पद्धतीने ताबा दिला जातो.
हं.
म्हणजे फक्त आई आहे म्हणून तो ताबा तिच्याकडे मिळावा किंवा तिला तिच्याकडेच राहील असं काही नाही आहे.
हं.
मुलांचं हित विचारात सर्वप्रथम घेतलं जाईल.
हं.
मुलांच्या हिताच्या दृष्टीनं त्या नवऱ्याकडे त्या मुलांचा ताबा असणं आवश्यक आहे असं मान्य कोर्टाला वाटलं तर तो ताबा त्या वडिलांच्याकडेही दिला जाऊ शकतो. आणि असे कितीतरी केसेस आहेत की ज्याच्यामध्ये वडिलांच्याकडे त्या मुलांचा ताबा दिलेला आहे मान्य कोर्टाने.
मग अ, कोर्टामध्ये किंवा हा निर्णय घेताना मूल वडिलांकडे राहणार का आईकडे राहणार ह्याच्यात फक्त आर्थिक परिस्थिती बघितली जाते का?
नाही, त्याच्यामध्ये फक्त आर्थिक परिस्थिती बघितली जात नाही.
हं.
म्हणजे फक्त वडील कमवत आहेत, त्यांच्याकडे पैसे आहेत म्हणून मुलांचा ताबा त्यांच्याकडे द्यावा असं होत नाही.
हं.
त्याच्यामध्ये काय पाहिलं जातं की जडणघडण त्यांची चांगली कुठं होईल.
हं.
जर आईकडे त्यांची जडणघडण चांगली होणार असेल आणि ती काही कमवत नाही, अशा वेळेला वडिलांनी त्याच्यामध्ये ते पैसे दिले जातील, म्हणजे त्यांच्याकडून ते मेंटेनन्सची जी काही रक्कम आहे ती वडिलांच्याकडून घेतली जाईल आणि ताबा आईकडे दिला जाईल, जेणेकरून मुलांची जडणघडण चांगली व्हावी.
दिले. हां. अ, आता मुलं आहेत आणि दोघंही आई आणि वडील दोघंही कमवते आहेत. अशा वेळी मुलांच्या शिक्षणाचा किंवा आर्थिक जबाबदारी कुणाकडे राहते?
आता ज्या वेळेला त्या मुलांचे आई वडील दोघेही कमवते तर त्या मुलांच्या आर्थिक जबाबदारी त्यांच्या शिक्षणाची असेल किंवा बाकी संगोपनाची संगोपनाची जबाबदारी आहे ती त्या दोघांचीही समप्रमाणात राहते. त्याच्या संदर्भात उच्च न्यायालयाचे आदेश सुद्धा आहेत की ज्या ज्या वेळेला दोघेही कमवते तर अशा वेळेला मुलांच्या जी काही संगोपनाची आर्थिक जबाबदारी आहे ती दोघांनी पार पाडणं आवश्यक आहे.
हं. हं. आता ह्या दोघांमधला एखादा कमी कमवत असेल तर ते पर्सेंटेज कसं ठरवलं जातं की ह्यांची मुलांच्या प्रती खर्च घालण्याची जबाबदारी किती आहे?
त्या दोघांचं जे काही उत्पन्न आहे त्याच्यामध्ये कोणाचं उत्पन्न किती आहे, त्या मुलांच्या संगोपनाचा महिन्याचा खर्च किती येतो, या सर्व बाबी तपासून त्याच्यामध्ये आदेश केला जातो.
हं. अच्छा. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न, घटस्फोट मागण्यासाठी नवरा कोर्टमध्ये म्हणजे पती किंवा पुरुषाकडून घटस्फोटासाठी कोर्टमध्ये कोणती कारणं देऊ शकतो?
तर त्यामध्ये आपण पाहतो की कायद्यानं वेगवेगळे ग्राउंड्स दिलेले आहेतच, पण क्रुएल्टी हा जो सगळ्यात महत्त्वाचा ग्राउंड आहे की कारण क्रुएल्टी आपण अशी डिफाईन स्पेसिफिक नाही करू शकत, कारण क्रुएल्टी मग ती मानसिक असेल, शारीरिक असेल, तर हा सर्वात महत्त्वाचा ग्राउंड आहे.
हं. हं.
कारण ज्या वेळेला घटस्फोट मागितला जातो महत्त्वाचं कारण असतं की पत्नी त्रास देते, त्यामुळं क्रुएल्टी हा एक महत्त्वाचा ग्राउंड आहे.
हं.
त्यानंतर आपण त्या ठिकाणी पाहतोय की ती नवऱ्याला सोडून राहत असेल कोणत्याही योग्य कारणाशिवाय, तर असं त्याला डेज ग्राउंड ऑफ डेझर्शन म्हणतात की पत्नी जाणून बुजून नवऱ्यापासून वेगळी राहते, तर अशा वेळेला तो सुद्धा या ठिकाणी कारण राहू शकतो.
हं. हं.
त्यानंतर पत्नीनं संन्यास घेतला असेल, असे प्रसंग खूप कमी राहतात, पण काही मॅटर्समध्ये आम्ही पाहिलेलं आहे की पत्नी पूर्णपणे कुठल्या तरी पूर्णपणे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये निघून गेली, तिला वैवाहिक जीवन जगायचं नाही आहे, तर तो सुद्धा त्या ठिकाणी ग्राउंड आहे.
हं. हां, हां.
अशा पद्धतीचे आणखी ग्राउंड्स आहेत. आपण वेगवेगळे कायदे, जसं हिंदूंसाठी कायदे वेगळे आहेत, बाकीच्या धर्मांसाठी कायदे वेगवेगळे आहेत, तर त्या त्या मॅरेज ॲक्ट्समध्ये त्यामध्ये वेगवेगळे कायदे ग्राउंड्स दिलेले आहेत की ज्याद्वारे तो पती त्या पत्नीविरुद्ध घटस्फोट मागू शकतो.
हं, हं.
जसं आपण मगाशी बघितलं की जर त्या पत्नीचे परपुरुषाशी संबंध असतील तर तो सुद्धा एक कारण राहू शकतं की तो पती त्या पत्नीविरुद्ध घटस्फोट मागू शकतो.
हं. आता बऱ्याच महिलांच्याच चर्चेतून आलेला विषय असा आहे की अ, काही महिला नवऱ्यासाठी डबा बनवून देत नाहीत किंवा जेवणच बनवलं जात नाही. अ, ह्या गोष्टी घटस्फोटासाठी पुरेशा असतात का?
नाही, त्या गोष्टी घटस्फोटासाठी पुरेशा नाही आहेत.
हं. हं.
पण त्यावरून काही वादविवाद होत असतील आणि त्या नवऱ्याला त्याचा मानसिक त्रास होत असेल तर तो सुद्धा क्रुएल्टी म्हणून ग्राह्य धरला जातो आणि त्याच्यामध्ये घटस्फोट मिळू शकतो.
हं. हं. हं.
पण केवळ तो डबा बनवून दिला जात नाही हे कारण घटस्फोटासाठी पुरेसं नाही.
हं. पुरेसं. अ, काही वेळेला असं पण मी ऐकलेलं आहे की महिला नेहमी अ, आजारपणाचं ढोंग करते किंवा खरंच आजारी असते किंवा नसते, काय तो प्रकार. पण अ, ह्या वेळेस म्हणजे महिला आजारी आहे, आपली पत्नी आजारी आहे, अशा वेळेस तो घटस्फोट घेऊ शकतो. आजारी आहे आणि दुसरा संसार करायचा आहे.
नाही, आता नाही आता आजारपणामध्ये पण ते ग्राउंड्स आहेत, म्हणजे तो कधीच बरा न होणारा असा आजार आहे का की जो त्यांना वैवाहिक जीवन जगण्यासाठी त्रासदायक होतोय, असं जर असेल तर त्यावेळेला पती घटस्फोट मागू शकतो.
हं. हं. हं.
म्हणजे समजा काही एड्स वगैरे असे जर काही आजार झाले असतील पत्नीला तर अशा वेळेला नक्की कायद्यामध्ये तरतूद आहे की तो नवरा त्या पत्नीविरुद्ध, त्याच्या पत्नीविरुद्ध घटस्फोट मागू शकतो.
हं. बरं. हं. तर डायव्होर्स पेपर अशी काही अ, गोष्ट असती का? म्हणजे आपण अ, फिल्ममध्ये वगैरे बघतो की डायव्होर्सचे पेपर पाठवलेले आहेत आणि सही करून दिले की डायव्होर्स झाला. अशा काही असतं का? असंच असतं का की त्याला काही प्रोसेस असते?
आता प्रत्यक्षात बघायचं झालं तर ज्या वेळेला घटस्फोट मागण्याची जी प्रोसिजर आहे ती कोर्टामध्येच त्या संदर्भात घटस्फोट घेता येऊ शकतो. जसं आपण TV सिरियल्स किंवा काही मूव्हीजमध्ये हे पाहतो की डायव्होर्स पेपर्स आणलेत आणि ते सही केली की घटस्फोट झाला, असं कुठेही होत नाही. हा लोकांचा काही ठिकाणी याच्यामुळं भ्रम निर्माण झालेला आहे की डायव्होर्स पेपर द्या, मी सही करते आणि घटस्फोट झाला, असं होत नाही. जा जो काही डायव्होर्स घ्यायचा असेल तो माननीय कोर्टामध्ये त्या संदर्भात पिटिशन दाखल करूनच घेता येऊ शकतो. अशा पद्धतीने डायव्होर्स पेपर कुठेतरी घरात देऊन त्याच्यावर सही केले अशा पद्धतीने घटस्फोट कायद्यानं होऊ शकत नाही. आणि असे काही पेपर्सवर सह्या केले असतील तर कायदा तो घटस्फोट झालाय असं मानत सुद्धा नाही.
पुरुषाला भावना नसतात, खरं तर त्याला आपल्या भावना दाखवण्याची मुभा समाजानं दिलेलीच नाही. हा अहंकार बाळगण्याचा किंवा मिरवण्याचा विषय नाही, कारण मर्द को दर्द नहीं होता याचा खूप मोठा तोटा पुरुषांना सहन करावा लागतोय. असं एकंदरीत दिसते की समाजात अशी अनेक उदाहरणं समोर येत आहेत. पत्नी पीडित पुरुष हा काही गमतीचा भाग राहिलेला नाही, यातून आत्महत्या होत आहेत. संसार, मुलं बाळं, माणूस पूर्णपणे उद्ध्वस्त होतोय. पत्नीकडून किंवा महिलेकडून पतीचा, पुरुषाचा छळ होणं वास्तव बनत चाललं आहे. ॲडव्होकेट हेमंत माळी यांच्याशी झालेल्या चर्चांमधून हे प्रकर्षानं जाणवत आहे की पुरुषाच्या बाजूनं कायदे व्हायला पाहिजेत. ॲडव्होकेट हेमंत माळी यांच्याशी झालेल्या चर्चांमधून हे प्रकर्षानं जाणवत आहे. पुरुषांच्या बाजूनं कायदे व्हायला पाहिजेत का, या विषयावर तुमची काय मतं आहेत आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. अ, तर सर, तुम्ही आज आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि पुरुषांविषयी असणारे, अ, पुरुषांवर होणाऱ्या अन्यायाबद्दल काय कायदे असतात नसतात याबद्दल सविस्तर माहिती दिली, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.